आज आपण पाहणार आहोत मकर संक्रांत स्पेशल तिळगुळाचे लाडू. तिळगुळाचे लाडू बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेतलं आणि हे लाडू कसे तयार केले. एकदम हेल्दी लाडू आहेत जे तुम्ही मकर संक्रांतीसाठी सुद्धा बनवू शकता किंवा इतर वेळेत सुद्धा खाण्यासाठी खूप हेल्दी असे लाडू आहे. हे लाडू आपण कसे बनवले, यासाठी काय काय साहित्य घेतलं ते पुढे रेसिपीमध्ये पाहूया. मस्त अशी रेसिपी पहा आणि एन्जॉय करा आणि कशी वाटली रेसिपी हे पण नक्की सांगा. चला तर मग पाहू रेसिपी. हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं दीपालीज कुक स्टुडिओमध्ये. आज मी तुम्हाला मस्त असे तिळगुळाचे लाडू बनवून दाखवणार आहे. तिळगुळाचे लाडू बनवण्यासाठी बघा, एक वाटी पांढरे तीळ घेतलेले आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि एक वाटी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहे. सर्वात आधी आपण शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे भाजून घेण्यासाठी कढई ठेवलेली आहे गॅसवर. कढई व्यवस्थित गरम झालेली आहे. शेंगदाणे घालूया आणि भाजून घेऊया आपण. बारीक गॅसवरती मस्त असे आपण शेंगदाणे भाजून घेऊ. एकदम मस्त असे लाडू तयार होतात. एकदम सिंपल व सोपी रेसिपी आहे. आपण आता संक्रांतीला ही नक्की रेसिपी करून बघा मैत्रिणींनो. खूप छान असे लाडू तयार होतात घरच्या घरी, एकदम मस्त पौष्टिक असे पांढऱ्या तिळाचे तिळगुळाचे लाडू तयार होतात. शेंगदाणे आपले मस्त असे भाजून झालेत बघा. बारीक गॅसवरती आपण छान असे शेंगदाणे भाजून घेतलेत. आता काढून घेऊया एका ताटामध्ये. आणि याच कढईमध्ये आता आपण तीळ सुद्धा भाजून घेऊ. शेंगदाणे गार करून घेऊया. आता आपण तीळ भाजून घेऊया. संपूर्ण एक वाटी तीळ आपण वापरणार आहोत. छान बारीक गॅसवरती आता तीळ सुद्धा भाजून घेऊ. सारखे हलवत राहायचेत आपल्याला तीळ, जेणेकरून तीळ आपले एकसारखे भाजले जातील आणि बाहेर उडणार सुद्धा नाही. छान असे तीळ भाजून घेऊया बघा आपण. मस्त असा त्याचा कलर बदलत चाललेला आहे. एकसारखे आपण हलवत राहूया आणि चांगले तीळ भाजून घेऊ. तीळ भाजल्यामुळं लाडू सुद्धा आपले खूप छान चविष्ट होतात आणि भाजलेले तीळ टाकल्याने आपल्याला पौष्टिकपणा पण भेटतो. तीळ सुद्धा आपले व्यवस्थित भाजून झालेले आहेत बघा. आता आपण एका ताटामध्ये ओतून घेऊया आणि ते तीळ सुद्धा थंड करून घेऊ.
आपण आता शेंगदाण्याचे सालं काढून घेऊया. दोन्ही हातावरती असे चोळून घ्यायचे शेंगदाणे, म्हणजे पटापट त्याचे सालं निघून जातात. आता हे असे असे सर्व आपण चोळून घेऊया आणि त्याचे सालं काढून घेऊया. शेंगदाण्याचे सालं काढून घेतलेले आहे, पण थोडे थोडे शेंगदाण्यांचे तसेच ठेवलेले आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही संपूर्ण शेंगदाण्यांचे सालं काढून घेऊ शकता. आता हे शेंगदाणे मी अशा पद्धतीने घेतलेत बघा, सोलून त्याचे सालं काढून घेतलेत. आता आपण हे मिक्सरवरती टाकूया. आता थोडे थोडे शेंगदाणे, तीळ आणि गूळ असं करत आपण मिक्सरवरती वाटून घेऊया. आता थोडासा गूळ घालूया आपण. आता यामध्ये तीळ पण घालू. आता हे मिक्सरवरती फिरवून घेऊया. आता बघा, ह्या पद्धतीने मी वाटून घेतलेलं आहे मिक्सरवरती. आता यामध्ये आपण थोडं तूप घालू आणि परत असं व्यवस्थित मिश्रण त्याचं तयार करून घेऊया. आता हे थोडं मिक्स करून घेऊया, म्हणजे ते एकजीव होतं पूर्णपणे. आता हे चांगलं मिक्स करू आणि परत मिक्सरवरती फिरवून घेऊ. आता हे परत मिक्सरवरती आपण फिरवून घेऊया आणि छान मिश्रण तयार करून घेऊ. या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी छान असं बघा हे सर्व मिश्रण आपलं लाडू बनवण्यासाठी मस्त बारीक करून घेतलेलं आहे. खूप छान तयार झालेलं आहे. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊ आणि बाकीचं पण मिश्रण अशा पद्धतीने वाटून घेऊया. या भांड्यामध्ये आता आपण हे सर्व काढून घेऊ. मस्त छान असं एकजीव असं मिश्रण तयार केलेलं आहे बघा. त्यामुळे लाडू सुद्धा खूप छान बांधले जातात आणि मस्त असे लाडू तयार होतात. हे बघा, हे काढून घेतलेलं आहे. आता बाकीचं पण आपण अशाच पद्धतीने मिश्रण तयार करून घेऊया. आता हे राहिलेले शेंगदाणे सुद्धा आपण यामध्ये घालू. बघा, सर्व शेंगदाणे घेतलेले आहे. आता यामध्ये आपण तीळ पण घेऊया. हे एवढे तीळ टाकलेले आहे आणि एवढे तीळ आपण शिल्लक ठेवलेले आहे. हे तीळ आपल्याला नंतर वरनं टाकण्यासाठी लागणार आहेत, तर एवढे तीळ बाजूला ठेवू. आता यामध्ये आपण गूळ घालूया. आता आपण यामध्ये गूळ घालूया.
आणि हे पण मिश्रण आपण तयार करून घेऊ. मिक्सरवरती छान बारीक करून घेऊया. आता हे बाकीचं मिश्रण सुद्धा आपण यामध्ये काढून घेऊया. मस्त मिश्रण तयार झालेलं आहे बघा लाडू बनवण्यासाठी. मस्त तिळगुळाचे लाडू घरच्या घरी खूप कमी साहित्यात आणि मस्त असे लाडू तयार होतात आणि बिना पाकाचे हे लाडू आहे. हे सर्व मिश्रण यामध्ये काढून घेतलेलं आहे बघा. आता यामध्ये आपण जे तीळ ठेवले होते ते घालूया आणि हे छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला लाडू बनवण्यासाठी. आणि जेव्हा आपण हे तूप टाकून मिक्सरवरती वाटून घेतो तेव्हा मिश्रण एकदम छान तयार होतो आणि लाडूसुद्धा व्यवस्थित बांधले जातात. त्यामुळे अशाच पद्धतीने तिळगुळाचे लाडू नक्की करून बघा मैत्रिणींनो. एकदम मस्त व सिंपल सोपी रेसिपी आहे. हे बघा, हे तीळ मी यामध्ये मिक्स करून घेतलेले आहे आणि आपण वाटताना सुद्धा तीळ थोडे घातलेले आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून सुद्धा तीळ यामध्ये घालू शकता. आता आपण याचे लाडू बांधून घेऊया. छान असं मिक्स झालेलं आहे बघा. आता आपण लाडू बांधून घेऊया. आपल्याला हवं त्या साईजचे लहान मोठे तुम्ही बांधून घेऊ शकता लाडू. मी पण लहान मोठे करणार आहे, जेणेकरून आपण संक्रांतीच्या दिवशी देण्या घेण्यासाठी सुद्धा लाडू आपले वापरू शकतो आणि घरी सुद्धा खाऊ शकतो. एकदम हेल्दी असे लाडू आहे बघा. हे बघा किती छान असा लाडू झालेला आहे आपला. मस्त असा तिळगुळाचा लाडू आपला तयार आहे. आता असेच आपण लहान मोठे आपल्याला हवे तसे सर्व लाडू तयार करून घेऊया. असे छान असे दाबून घ्यायचे बघा. मस्त लहान मोठे आपल्याला हवे तसे आपण बनवू शकतो. देण्या घेण्यासाठी सुद्धा असे मस्त छान छोटे छोटे लाडू तुम्ही बनवू शकता. बघा मी पण असे छान छोटे छोटे लाडू केलेले आहेत. आता आपण हे ताटामध्ये ठेवूया आणि सर्व लाडू आपण तयार करून घेऊ. किती छान झालेत बघा, मस्त असे लाडू तयार झालेले आहेत आपले. किती मस्त लाडू झाले आपला. या ताटामध्ये बघा मी छान असे लाडू तयार करून घेतलेले आहे. मस्त छान असे आपले तिळगुळाचे लाडू इथे तयार आहे. आता आपण हे एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊया मस्त. बघा लहान मोठे छान असे लाडू केलेले आहेत मी. तुम्ही पण नक्की करा मैत्रिणींनो. सिंपल सोपी रेसिपी आहे आणि घरच्या घरी खूप सारे लाडू तयार होतात. एक एक वाटीच्या मापाने भरपूर सारे लहान मोठे लाडू तयार झालेत बघा. मस्त अशी लाडूची ही रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. आता हे सर्व काढून घेऊया आपण.
या डिशमध्ये मी आपले सर्व लाडू काढून घेतलेले आहेत. मस्त असे आपले तिळगुळाचे लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही पण नक्की अशा पद्धतीने संक्रांत स्पेशल हे तिळगुळाचे लाडू करून बघा आणि माझ्या लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे पण नक्की सांगा. माझ्या रेसिपी पण तुम्ही करून बघा आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी दीपालीज कुक स्टुडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.